आता मग आपण आता नारळाच्या चटणीला सुरुवात करूया. आधी आपण मिरच्या थोडे मधून कापून घेऊया, तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. आता मी याच्यात 10 ते 12 घेणार आहे, तर तुम्ही तुमच्या सोयीनुसारच घ्या, कारण की आम्ही तिखट खातो म्हणून आपण ह्या मिरच्या अशा थोडी मधून कापून घ्यायच्या आहे. आणि नंतर आपण याच्यात तेलात फ्राय करणार आहे, थोडेसे अलगद तेलात फ्राय करूया. आता आपल्या मिरच्या कापल्या गेल्या आहे, आपण त्यांना फ्राय करून घेऊ. थोडंसंच तेल टाकायचं आहे. तेल तापल्यावरती आपण त्यांना फ्राय करून घेऊ. तेल आपलं आता तापलं आहे, आता आपण त्याच्यात मिरच्या फ्राय करून घेऊ. मिरच्या आपल्या फ्राय झाल्या आहे, आता आपण ते काढून घेऊ. याच्यात आपण मिरची टाकली आहे, आता त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर आपली टाकली गेली आहे. आता त्याच्यात आपण हे खोबऱ्याचं टाकून घेऊ. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, सो मग मी आमचं जे कोरडं खोबरं असतं तेच भिजत घातलं होतं, तर त्याच्यात टाकून घेऊया आपण. आणि हे खोबरे, हे कूट आहे शेंगदाण्याचं, हे टाकून घेऊया थोडंसं. कुटणी घट्टापणा येतो ना म्हणून. आणि चवीनुसार मीठ. आता याला आपण ग्राइंड करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून ग्राइंड करायचंय. जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचंय. चटणी आपली ग्राइंड झाली आहे. आपण आता हिला तडका देऊन घेऊ. हिला तडका देण्यासाठी मी कढई तापत ठेवली होती. आता त्याच्यात तेल टाकून घेऊ आपण थोडंसं.
हे दिस तेल आपलं तापलं, याच्यात आपण जिरं टाकून घेऊ. करू मोहरी टाकून घेऊ आणि थोडेसे कढीपत्ता आणि जी चटणी आपण केली होती त्याच्यात टाकून घेऊ. बंद करायचं. असा आपण आपल्या चटणीला तडका दिला आहे. त्याला 2 मिनटं होऊ देऊ आणि मग मी तुम्हाला दाखवते. आपली चटणी अशी रेडी आहे. आपली चटणी रेडी आहे, पण वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. आपण आधी पण टाकली होती, पण वरतून थोडीशी टाकूयात.